नमस्कार. मित्रांनो, आपण आज अमोल सरांच्या फार्मवरती आहे.
सर.
बाहेर जेव्हा आपण चरायला घेऊन जातो, ते चरून जेव्हा आल्यानंतर असा कुठला आजार जाणवलाय का तुमच्या एवढ्या अनुभवामध्ये?
आजार तर सध्या काय जाणवलं नाही, कारण माझे प्रॉपर लसीकरण वेळच्या वेळेला असते.
अच्छा.
ET plus TTचं लसीकरण राहतं, त्याच्यामुळे पावसाळा येऊन गेला आणि नंतर नवीन गवत जरी त्यांनी खाल्लं तरी काय प्रॉब्लेम नाही, जरबा वगैरे काही येत नाही.
हं, हं.
त्याच्यानंतर बाकीच्या ज्या काय वर्षातल्या महत्त्वाच्या 3 लसी असतात त्या मी देऊन घेतो.
म्हणजे तुम्हाला हं.
PPR वगैरे या सगळ्या देऊन घेतो, त्याच्यामुळे अडचण येत नाही काय.
चरायला घेऊन गेल्यानंतर फार्मवरती आल्यानंतर आत्तापर्यंतचा तुमचा अनुभव कधी असा म्हणजे आजार कुठला झाला नाही शेळ्यांना त्याच्यामुळे चरायला घेऊन गेल्यानंतर?
नाही. हां, कदाचित एखाद्या वेळेस काय होतं, जास्त कवळं गवत खाण्यात आलं तर त्यांच्या पचनक्रियेवरती थोडाफार प्रॉब्लेम होऊन पोट बिघडू शकतं.
हं.
लसीकरण असल्यामुळे रोगाचा प्रादुर्भाव कमी प्रमाणात होतो, लवकर कव्हर होते.
तुमचं मरतुकीचं प्रमाण कसं आहे तुमच्या फार्मवरती? म्हणजे आता अनुभव
अगदी 1% फक्त म्हणलं तर चालेल.
ते पण मोठे ॲनिमल्स कधी हे नाही झाले?
हां, मोठे ॲनिमल नाही, लहान पिल्लच.
लहान पिल्लं.
हां, ते पण आत्ताचे जे काय 2-3 लॉट झाले त्यात एक पण पिल्लू हां, ज्यावेळेस सुरुवात होती त्यावेळेस मग 1-2 1-2 पिल्लं, ते पण लहान असताना एवढा अनुभव.
हां, हां. सुरुवातीच्या लॉटमध्ये तर. हं. काय अडचण म्हणजे काय झालं तुम्हाला आत्ता तर तो अनुभव आला असेल ना, कसं वाचवलं पाहिजे पिल्लांना?
सुरुवातीला पिल्लांना टेम्परेचर येऊ द्यायचं नाही, पोट बिघडू द्यायचं नाही, ह्या दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत.
हं. पोट बिघडायचं म्हणजे प्रमाण, दुधाचं प्रमाण थोडं कमी केलं पाहिजे.
हां, दूध, हां, लिमिटमध्ये दूध पाजणं, जसं पचतंय तसं वाढवत जायचं.
आणि टेम्परेचरचं काही
टेम्परेचरवरती पण भरपूर मेडिसिन आहेत ते. हां, लहान पिल्लाला ते अगोदर आणूनच ठेवायच्या.
मेडिसिन्स आहेत त्या लहान पिल्लाला आपण. हं,
तसं काय वाटलं पिल्लू दूध नाही पिलं, लगेच त्याला ते औषध देऊन लवकरात लवकर कव्हर करायचं.
हं, हं,
जर कव्हर नाही झालं तर चांगल्या तज्ज्ञ डॉक्टरांशी सल्ला, त्यांचा सल्ला घेऊनच मग पुढची ट्रीटमेंट करायची.
हं, हं, हं. बरोबर. हं, बरोबर, बरोबर. तर गोट फार्म तुम्ही आधी उस्मानाबादी होत्या तुमच्याकडे, आता बीटल आहे. पण गोट फार्मच्या व्यतिरिक्त बाकी भरपूर आपल्याकडे ॲनिमल हजबंडरीमध्ये गायी आहेत, कुक्कुटपालन आहे. अशा बिझनेसमध्ये तुम्ही ट्राय नाही केलं, फक्त गोट फार्मिंगमध्येच हे?
तसं गोट फार्म माझा माझ्या शेतीचा जोडधंदा म्हणून गोट फार्मिंग आहे. हां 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 हां
ओके, शेतीचा जोडधंदा म्हणून तुम्ही त्याला प्रमुख हे नाही त्याला.
प्रमुख नाही, पण गोट फार्मिंग जर व्यवस्थित केलं किंवा एखाद्याला शेती नसेल, जागेचा अभाव असेल, थोड्या जागेत चांगला व्यवसाय म्हणून आपण गोट फार्मिंग करू शकतो.
हां. हं, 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 हं. करू शकतो.
आणि 100% ह्यात बऱ्या म्हणजे प्रॉफिट तर व्यवस्थित जर लाईन चांगल्या लाईनचे ॲनिमल आणले, चांगले सांभाळले, व्यवस्थित लक्ष दिलं तर तुम्ही याच्यात यशस्वी होऊ शकता, काय अडचण नाही.
हं, हं, हं. अमोल सरांच्या फार्मवरती आपण ह्याच्या आधी पण आलो होतो 3 वर्षापूर्वी. भरपूर अशा कमेंट्स आपल्याला आल्या होत्या व्हिडिओमध्ये की जे व्हिडिओज तुम्ही आधी शूट केलेत त्यांच्या फार्मवरती परत जाऊन आम्हाला दाखवा की ते फार्म चालू आहेत की नाही आहेत किंवा त्यांनी काही चेंजेस केले आहेत का. तर 3 वर्षापूर्वी आपण व्हिडिओ केला होता सर.
हो हो.
त्याच्यानंतर फार्मच्या स्ट्रक्चरमध्ये तर मला काही चेंजेस दिसत नाही. जे काही तुम्ही इन्व्हेस्टमेंट जी काय केली ती शेळ्यांमध्येच तुम्ही हे केली.
फार्म तोच आहे का 3 वर्षात? हां. आता गेल्या व्हिडिओमध्ये जो मेल होता तो मेल सेल केला.
हां. ओके.
त्या मेलच्या काय फिमेल आहेत आपल्याकडे, त्या फिमेलला नवीन मेल आणला. आता ह्या मेलला पर्याय म्हणून आपण नवाब नावाचा लहान मेल तयार करतोय.
बरोबर. नवीन, बरोबर.
हा, तो मेल राहणार नेक्स्ट ब्रीडर.
हं, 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 हं. ओके. शेळी पालनमध्ये एक वार्षिक उलाढाल अंदाजे किती होते? आपण काय कन्फर्म एवढे भेटतात असं आपण कधी सांगत नाही. एक अंदाज किती होता तुमचं वार्षिक?
आता शेळीपालनमध्ये वार्षिक उलाढाल सांगायचं झालं तर तुमची संख्या किती आहे त्याच्यावरती ते ठरतं.
बरोबर. हां.
त्याच्यामुळे एका शेळीवरती वर्षाकाठी किती उत्पन्न मिळतं ह्याच्यावरती तुमच्याकडे किती शेळ्या आहेत हे गणित त्याच्यावरती.
हं, हं, हं. त्याच्यावरतून कॅल्क्युलेट करू शकतो आपण.
हां हां
म्हणजे अंदाजे जर हा तुमचा साइड बिझनेस बोलला जाणार, शेतीसाठी सपोर्ट बिझनेस, तर ह्याचं तुम्ही शेतीमध्ये काय उपयोग करता शेळ्यांचा?
हां. आता लेंडी खत याचं शेळ्यांसाठी काय, शेळ्यांचं लेंडी खत शेतीसाठी एकदम चांगलं आहे.
ओके.
आता आमच्या शेतामध्ये साधारण डाळिंब आहे, ऊस आहे, शेवगा आहे.
हं, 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 हं. अच्छा.
तर ह्या लेंडी खताचा जर्श्यांपेक्षा रिझल्ट आम्हाला खूप चांगला आला.
ओके.
जर्श्यांचं खत एक पाटी म्हणजे साधारण 4 पाट्या जर्श्यांचं असेल आणि लेंडी खत एक पाटी असेल तर तेवढा
हां. एक पटी असेल. ओके. एवढा इफेक्ट येतो.
हा इफेक्ट होतोय तेवढा.
हं, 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 हं. आता आम्ही पण ह्याच्या आधी YouTube केलं आहे. आता आपण परत नवीन परत स्टार्ट करतो YouTube. आम्ही भरपूर ब्रेक घेतलेला मध्ये, परत आम्ही स्टार्ट करतो. पण आमच्या व्हिडिओजमध्ये आम्ही कधी असं दाखवलं नाही की यांचं एवढं उत्पन्न आहे, एवढे लाखो रुपये भेटतात शेळी पालनातून. पण जर समजा कोणाला नवीन स्टार्ट करायचंच असेल तर त्यांनी किती शेळ्यांपासून सुरुवात केली पाहिजे आणि पूर्वनियोजन काय असलं पाहिजे शेळी पालन स्टार्ट करायच्या आधी?
शेळीपालन स्टार्ट करण्या अगोदर पहिल्यांदा चारा नियोजन करायला लागतं व्यवस्थित.
हां, हां.
चारा नियोजन केल्यानंतर योग्य ब्रिडिंगची निवड, म्हणजे चांगल्या वंशावळीतल्या चांगल्या शेळ्या घ्या आणि खात्रीशीर माणसांकडून लोकांकडून घ्या.
हं, हं, हं. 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 म्हणजे अमोल सरांकडूनच घ्यायला लागणार.
त्याच्या हा माझ्याकडूनच घ्या असं मी म्हणत नाही, जे खात्रीशीर आहेत कोणाकडून घ्या.
हां. अच्छा.
फक्त हे फसवणाऱ्यांपासून सावध राहा, कारण महाराष्ट्रात प्रमाण भरपूर आहे फसवणाऱ्यांचं.
हां. सावध. बरोबर. हं.
खोटं बोलून काहीतरी तुमच्या माती मारण्याचं प्रमाण जास्त झाले सध्या.
म्हणजे तुम्हाला तो अनुभव आलेला आहे किंवा तुमच्या मित्रांना, हां, बऱ्याच जणांना आले.
मला म्हणण्यापेक्षा बऱ्याच जणांना तसा अनुभव आलाय.
ओके.
प्रत्यक्ष जाऊन गोट्यावरती क्वालिटी चेक करा, त्याच्या फार्मवरती शेळ्या कशा आहेत, बोकड कसा आहे, त्यांची पिल्लं कशी आहेत,
हं. हं. ते खात्रीशीर बघून चारा नियोजन पाहिजे आणि ब्रीड घेताना नंतर खूप त्रास होतो त्याचा, ब्रीड सिलेक्शन चुकली.
त्याच्यावरती तुम्ही खात्रीशीर बघूनच घ्या. ब्रीड सिलेक्शन चांगलं पाहिजे. हां हां तुमची फसवणूक नाही झाली ना मग तुम्ही शक्यतो फसत नाही.
हं, हं, हं. हां?
स्टार्ट.
सर, आपण जेव्हा नवीन पिल्लं किंवा मोठा मेल जर घ्यायचा असेल किंवा फिमेल घ्यायचा असेल तर काय बघून घेतलं पाहिजे?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या पिल्लाची वंशावळ बघणं खूप गरजेचं आहे.
बरोबर.
साधारण म्हणजे त्या पिल्लाची वंशावळ बघणं खूप गरजेचं आहे. आई कशी आहे, वडील कसा आहे.
हं. हं, हं, हं.
आणि बऱ्याचदा काय होतंय, आई वडील बऱ्याच फार्मवरती दाखवले जातात एक आणि पिल्लू असतं वेगळ्याच
बरोबर, बरोबर.
आईवडिलाचं.
हं, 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 हं.
त्याच्यामुळे तशा प्रकार त्या आईवडिलासारखी ते पिल्लू ग्रोथ करत नाही, कारण ते नसतंच त्यांचं.
हं, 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 हं. म्हणजे फसवणूक लय होते फार्मवरती.
हां, फसवणूक होती या क्षेत्रात. हां, ते अगोदर बघून घ्या व्यवस्थित, जेणेकरून विश्वासू माणसाकडूनच घ्या, कारण या बिटल क्षेत्रात महाराष्ट्रात असे फसवणारे लोक भरपूर आहेत.
हं. हं, हं, हं. हं, हं, हं. बरोबर, बरोबर.
आणि दुसरी गोष्ट, जरी तुम्ही चांगल्या वंशावळीतलं पिल्लू नेलं तर ते तुम्हाला डेव्हलप करता आलं पाहिजे.
हं.
काही जणांचं काय होतं आहे, ते पिल्लू डेव्हलप होत नाही म्हणजे किंवा एखाद्या वेळेस ते पिल्लू एक्सपायर होत आहे.
हं, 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 हं. हां.
मग त्याचा पूर्ण एक बाकीच्या चर्चा काय होती की ह्या फार्मवरून आणलेलं पिल्लू जगत नाही, किंवा त्या माणसाने त्या बदनामी चालू करायची, बाबा ह्या फार्मवरचं पिल्लू खराब निघतंय किंवा यांनी चुकीचं दिलं आहे.
हं. हां. हं, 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 हं.
तर नेताना पिल्लू तुम्ही व्यवस्थित नेताय आणि त्याच्यानंतर तुमच्याकडून सांभाळणी व्यवस्थित नाही झाली की दुसऱ्याची बदनामी, असं बऱ्याच जणांचं चालू आहे.
बरं. हं. ओके.
एक 4-2 जणांनी एखाद्या फार्मरला टार्गेट करायचं.
Okay, okay. टार्गेट करायचं. बरोबर.
हां, ही अशा गोष्टी बिटलमध्ये भरपूर आहेत.
हं, हं.
तरी बाकीच्यांचं ऐकण्यापेक्षा तुम्ही प्रत्यक्ष
हं. आणि आपल्याला स्वतःला नीट सांभाळायला पण आलं पाहिजे.
हां अगोदर ते बघा, दुसरीकडून आणायचं आहे.
हं, हं.
समजा आता मी स्वतः 27 दिवसाचं पिल्लू माझ्या मित्राकडून आणलेलं, एकदम व्यवस्थित मोठा मेल तयार करून मग सेल केला.
हं. हं. ओके.
हां, मग ते 27 दिवसाचं पिल्लू आणायचं म्हणजे त्याला दूध किती पाजलं पाहिजे, त्याची पचनक्रिया बिघडू न देणं, त्याची ग्रोथ रोजची रोज होती का, ती वजन वाढ होती का नाही ते आपल्याला वजन चेक करून बघणं, ह्या गोष्टी करता आल्या पाहिजेत ना.
हं. बरोबर. हं, हं. आणि बिटलमध्ये आम्ही पण बघितलंय, की भरपूर ब्रोकर पण भरपूर चालू झाले. म्हणजे आम्ही पंजाबमधून आणायचं, आणून इथं 10 दिवस ठेवायचं आणि विक्री करायची. ते भरपूर चालू झालंय. तर आपण त्याच्याकडून घेतलं पाहिजे का फार्ममधून घेतलं पाहिजे?
फार्ममधून घेतलेलं कधी चांगलं आहे, कारण काय होतंय, ब्रोकर मला कुणाला नावं ठेवायची नाहीत, परंतु काय होतंय, एकत्र सर्व माल गाडीत एका पंजाबमधून येतोय, वेगवेगळ्या प्रकारचा माल राहतोय, PPRची लक्षणं बऱ्यापैकी असतात.
ओके. हां, हां, हां. हं. हं, हं, हं.
इथं येऊन लगेच 8 आणि 10 दिवसात ती लक्षणं दिसत नाहीत, परंतु जर फार्मवरती आपल्या नेलं आणि त्याला जर PPR झाला तर आपल्या पूर्ण गोट्याला त्याचा परिणाम भोगावा लागतोय, होतोय पण.
हं. होतो. बरोबर, बरोबर.
तसं माझं पण झालंय, म्हणून मला नवीन घेणाऱ्यांसाठी ते सांगायचं आहे.
हं.
कारण फार्मवाले काय करतात, लसीकरण परफेक्ट राहतं त्यांचं, त्याच्यामुळं काय बाकीच्या रोगांचा
हं. हं.
प्रादुर्भाव होत नाही.
होत नाही. ओके. फार्मवाल्यांकडे पण आपल्याला समजा आता पुन्हा नवीन चालू करायचंय. फार्मवाल्याकडं एवढी क्वांटिटी अवेलेबल नसते. 4 पाहिजेत, 5 पाहिजेत. तर पिल्लांपासून सुरुवात केली पाहिजे का गाभण मादी घेतली पाहिजे का कसं स्टार्ट कसं केलं पाहिजे?
आता गाभण मादी जर घ्यायचं झालं तर बजेट थोडंसं जास्त जातं आहे.
हं.
घेणाराच्या बजेटवरती बरंचसं अवलंबून राहतं आहे.
हां. बरोबर.
कारण कमी बजेटमध्ये जर घ्यायचं झालं तर एका फिमेलच्या बदल्यात 2-3 पिल्लं येतात.
हं, हं,
मग तुम्ही तुमचं बजेट कसं आहे त्याच्यानुसार तुम्ही स्टार्ट करू शकता.
हं.
फक्त कमी क्वांटिटीत स्टार्ट करा, जेणेकरून तुम्हाला अडचण जरी आली तरी तुमचं जास्त नुकसान होणार नाही.
नुकसान होणार नाही. बरोबर. उस्मानाबादी तुम्ही आधी हे केल्या होत्या आणि जर कुणाला नवीन स्टार्ट करायचं असेल, म्हणजे त्याला अनुभवच नाही शेळीपालनाचा, तर त्यांनी बीटलपासून स्टार्ट केलं पाहिजे का उस्मानाबादीपासून स्टार्ट केलं पाहिजे?
त्यांनी पहिल्यांदा उस्मानाबादीपासून स्टार्ट केलं तर चांगलं आहे, परंतु त्याला जर जास्त बीटलमध्ये काय होतं, इन्व्हेस्टमेंट जास्त करायला लागते.
हं. हं.
कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये एक 4-2 उस्मानाबादी घेऊन एखादी दुसरी बिटलची घ्यायची, मग हळूहळू बिटल वाढवायचं, बाकीचा खर्च उस्मानाबादीच्या शेळ्यांवरती भागवायचा, नंतर उस्मानाबादी कमी करायची आणि बिटल कंटिन्यू करायचं.
बीटलचे. हं, हं. हं. ओके. बीटलमध्ये चारा खाण्याची क्षमता आणि उस्मानाबादीमध्ये ह्याच्यात तुम्ही आता काय फरक जाणवला सर?
बिटल असतानाच शरीर बिटलचं मोठं आहे, त्याच्यामुळं बिटलची चारा खाण्याची क्षमता उस्मानाबादीपेक्षा जास्त आहे.
हं, हं. बरं.
त्याच प्रकारे बिटलचं पचनक्रियेची क्षमतासुद्धा खूप मोठी आहे.
हं, हं, हं.
कारण समजा अचानक एखादी शेळी बाहेर आली, खुराक वगैरे जास्त खाल्ला, तरी जेवढा परिणाम उस्मानाबादी शेळीवरती होतो तेवढा परिणाम बिटलवरती होत नाही.
हं. हं. ओके. दुधाचं प्रमाण बीटलमध्ये कसं आहे सर? कारण काही लोकं आपण व्हिडिओ पण भरपूर ठिकाणी बघितलेत, की 5 लिटर दूध देते दिवसाला, 6 लिटर दूध देते. तर असं आहे का ॲक्चुअलमध्ये?
बऱ्यापैकी 3 ते 4 लिटरपर्यंत शेळ्या दूध देणाऱ्या आहेत.
प्रॉपर म्हणजे अनुभव तुमचा?
हां, अनुभव आहे.
ओके.
त्याच्यामुळे कारण बिटल असतानाच शेळी मोठी आहे, फक्त तिची वंशावळ जर दुधाची असेल तर ती नक्कीच चांगल्या दुधाची शेळी निघणार.
हं, हं, हं. हं, हं, हं. बीटलमध्ये रिपीट होण्याचं प्रमाण कसं आहे सर? म्हणजे समजा आपण माझ्यावर आली, आपण भरली, तर परत रिपीट होते का सर? ह्याचा पर्सेंटेज किती आहे अंदाजे?
पर्सेंटेज साधारण एक 5 ते 10%, कारण ते समजा उन्हाळ्यात लागून निघाली, क्लायमेट व्यवस्थित नसलं तर कदाचित रिपीट होऊ शकते.
हं. हं. ओके.
आणि हे आता सध्याचं वातावरण आहे ते एकदम चांगलं आहे.
हं.
ह्या वातावरणात म्हणजे थंड वातावरण एकदम थंड आहे, ह्या वातावरणात जर लागून निघाल्या तर 99% रिपीट व्हायचा काय चान्स राहत नाही.
हं, हं, हं. दुसरा आमचा प्रश्न असाच होता, की कुठल्या सीझन हा गाभण काळासाठी चांगला आहे?
उन्हाळा सोडला तर ज्यांच्याकडे व्यवस्थित सोय आहे, पावसाळ्यात सुद्धा शेळ्यांना शेड व्यवस्थित आहे, त्यांना उन्हाळा सोडून दुसरे 2 ऋतू काय अडचण येत नाही.
हं. हं, हं, हं. हं, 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 हं.
फक्त पावसाळ्यात काय होतंय, लोकांची सोय नसल्यामुळे मरतुकीचं प्रमाण वाढत आहे.
हं, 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 हं.
ते पिल्लं भिजणं, त्याच्यापासून ताप येणं, पोट बिघडणं.
हं. बरोबर, बरोबर.
बरोबर.
आता जे काय तुमचा अनुभव आहे त्याच्यामध्ये डॉक्टरचा सपोर्ट कसा भेटतोय? जर तुमच्या फार्मवरती समजा आजार होत नसेल, पण समजा कुठला आजार आहे, तर त्याचं डॉक्टर येईपर्यंत तुम्ही काय करता?
कुठे आपण दिले
का डॉक्टर येण्याचीच वाट बघावी लागते?
इंजेक्शन लावली.
आता सुरुवातीला थोड्याफार प्रमाणात आपला सुद्धा अभ्यास पाहिजे.
हं.
पूर्ण जर डॉक्टरवरती अवलंबून राहिला तर ते नुकसानकारक राहतंय.
नाही हं.
कारण प्रथम उपचार पद्धती आपल्याला माहिती पाहिजेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डॉक्टर तज्ज्ञ पाहिजे.
बरोबर. हं, हं, हं.
काय होतंय, काय ठिकाणी डॉक्टर असे आहेत की 4-6 महिने चांगल्या डॉक्टरच्या गाडीवरती बसून फिरायचं आणि नंतर स्वतःच चालू करायचं.
हं. हं.
त्याचा परिणाम जर त्या डॉक्टरला शेळीपालकाने बोलवलं तर तेवढा रिझल्ट चांगल्या डॉक्टरच्या नॉलेज एवढं त्यांना नॉलेज नसतंय.
हं, हं, हं.
त्याचा परिणाम शेळीपालकाला भोगायला लागतो, त्या डॉक्टरला नाही.
ओके. तर बेसिक गोष्टी आपल्याला माहीत असल्या पाहिजेत असं तुम्ही सांगितलं होतं सर. तर बेसिक गोष्टीमध्ये कुठल्या ऋतूमध्ये कुठलं लसीकरण दिलं जातं हे जरा बेसिक सांगा ना.
मला माझ्या ध्यानातच नाही. <laughs> हो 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 हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
आता साधारण जानेवारीमध्ये PPRचे लसीकरण होणं गरजेचं राहतं.
हं, हं.
परत एप्रिल मेमध्ये ET plus TT राहते ती, आणि दीपावलीच्या टायमिंगला FMD.
माझ्या ध्यानात नाही. पाठी चालतंय चांगल्या. आता माझा होतं का?
अशा प्रमुख 3 लसी जर करून घेतल्या तुम्ही तर बऱ्यापैकी काही अडचण येत नाही.
हां हां हां.
हं, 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 हं.
आणि फार्मवरती साधारण पोट बिघडल्यानंतर कोणते औषध द्यायला लागते,
होय. बर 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 बर.
हं, हं.
ताप आल्यानंतर काय द्यायला लागतं, कारण एवढ्या छोट्या छोट्या गोष्टीसाठी डॉक्टरांना बोलवत बसायची काय आवश्यकता नाही.
दोनदा मग त्या बोकडाकडे काय अडचण येते बघा का मग? तर ते
हं, हं, हं.
ते प्रथमोपचारचं साहित्य आपल्या फार्मवरती असणं
इनब्रिडिंग होतंय ना विषय तिथं. इनब्रिडिंगचा विषय येणार परत.
हं.
गरजेचं आहे.
धन्यवाद सर. तुम्ही खूप छान माहिती दिलीत. आणि बिट्टलचा जर कुणाला फार्म व्हिजिट करायचा असेल तर नक्की अमोल सरांना कॉन्टॅक्ट करू शकता. अमोल सरांचा नंबर आपल्याला व्हिडिओच्या खाली आहे, विथ डिस्क्रिप्शनमध्ये पण दिला आहे. 3 वर्षामध्ये उस्मानाबाद, 3 वर्षापूर्वी आपण जेव्हा आलो होतो तेव्हा काही उस्मानाबादी होत्या सरांकडे, त्यातून ते बीटलमध्ये, प्युअर बीटलमध्ये त्यांनी फार्म त्यांचा कन्वर्ट केला आहे. फार्मवरती काही जास्त चेंजेस तर दिसतच नाही आहेत, पूर्ण त्यांनी इन्व्हेस्टमेंट जी काय आहे ती ॲनिमलमध्ये केली आहे. तर नक्की एकदा फार्म व्हिजिट करा. बीटलचे काही मेल आहेत, फिमेल आहेत, सरांकडे विक्रीसाठी आहेत. त्याचा पण व्हिडिओ आपण टाकलेला आहे, तो पण नक्की बघा. आणि जर खरेदी करायची असेल तर नक्की एकदा व्हिजिट करा. धन्यवाद.